नमस्कार, आपण बघत आहात सत्ते पे सत्ता, थोडक्यात पण महत्त्वाचं. पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये आपण नगरपालिकेचे इलेक्शन हे येऊ घातलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्याकडे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. इच्छुक उमेदवार म्हणजे आपल्या शिंदे गटाचे जे उपजिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे किशोरजी बारावकर आहेत. आपण त्यांच्या प्रभागाबद्दल आणि त्यांचं व्हिजन काय असेल त्याबद्दल आपण त्यांची जी चर्चा करणार आहोत. नमस्कार किशोरजी बारावकर, तुमचं सत्ते पे सत्ता न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण एक आता आमदार साहेबांनी आपलं पहिली जी उमेदवारी ही जाहीर केली, त्यानंतर अजूनही आपण बऱ्याचशा उमेदवारी अजून जाहीर केलेली नाही. त्यामागचं कारण काय असेल आणि तुमचं व्हिजन काय आहे की तुम्ही येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही एक उमेदवार म्हणून आहात आणि तुमची एक लढण्याची एक अपेक्षा आहे की मी पुढे जे व्हिजन आहे ते मी क्लिअर करणार आहे, तर त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार?
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी किशोर बारवकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख. प्रथमतः मी आमदार किशोर आप्पा पाटील यांचे आभार मानेल की महाराष्ट्रातली पहिलीच उमेदवारी माझी जाहीर झाली होती पाचोरा भडगाव तालुक्यातली. त्याचं कारण असं होतं की इच्छुक उमेदवारांमध्ये फक्त माझ्या प्रभागातून इच्छुक म्हणून फक्त माझा फॉर्म आलेला होता आणि एक संघ पूर्ण प्रभागातल्या शिवसेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत ते आमच्यावर प्रेम करणारे, आप्पांवर प्रेम करणाऱ्या सर्वांनी एकमताने सांगितलं की किशोर भाऊ एकच उमेदवार आम्हाला फायनल आहे. त्यामुळे कोणी आमच्या पक्षातून कोणी प्रतिस्पर्धी नव्हता, त्यामुळे एक संघ माझी उमेदवारी ही जाहीर करण्यात आली. दुसरं, ह्या प्रभागात काम करताना जे कामं प्रलंबित असतील, जे नव्याने कॉलनी वस्ती झालेले आहे त्या भागांमध्ये काही नवीन कामं असतील, ते सर्व कामं आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण करू. आपण गेल्या 25 वर्षापासून मी राजकारणात काम करतोय. शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून 11 वर्ष काम केलं, शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून मी आता 2 वर्षापासून काम करतोय. आता हे करत असताना नगरपालिकांनी पाचोरा शहर असो, भडगाव तालुका असो, दोघं तालुक्यांमध्ये केव्हाही मला कोणाचंही फोन आला, दवाखान्याचं काम असो, तहसीलचं असो, प्रांत कार्यालय असो, नगरपालिका असो, MSCBच्या संदर्भातला असो, ट्रान्सफॉर्मर, कुठलंही काम आलं तर एक आमदार किशोर आप्पा पाटील यांचा एक शिवसैनिक म्हणून मी माझी जबाबदारी कायम अगदी 24 तास सेवा उपलब्ध असते. त्या अनुषंगाने पहिलीच उमेदवारी माझी जाहीर झाली. जसं आमदार साहेबांना कल्पना दिलेली होती की आपण उमेदवारी दिली नाही दिली तरी मी नगराध्यक्षांसोबत माझ्या माझ्या प्रचाराची धुरा सांभाळायला मी समर्थ आहे. पण सगळं एक संघ एक मताने माझी उमेदवारी जाहीर झाल्यामुळे मी कामाला लागलो. पण मी एक शब्द देतो, अनेक वर्षापासून मला प्रभागातलेच नाही तर दोघा तालुक्यातून सर्व सामान्य नागरिक, कुठल्याही पक्षाचा माणूस असो, कोणीही काम घेऊन आलं तर केव्हाही रात्री बेरात्री मी उपलब्ध असतो. कुठल्याही मदतीला केव्हाही तत्पर हजर राहण्यामुळे मला एक संघ वार्डातून जो पाठिंबा मिळाला त्याबद्दल तर प्रथम मी आमच्या शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा व प्रभागातल्या सर्व नागरिकांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी एक दिलाने माझ्यावर विश्वास दाखवला, तो विश्वास मी सार्थ ठरवेल. तसेच प्रभागातलं कुठलंही काम येणाऱ्या 5 वर्षात प्रलंबित राहणार नाही, काम पूर्णत्वास नेऊ ही 100% हमी मी देतो.
बरं, अजून असे कुठले कुठले आपले कामं आहेत, काही अजून नवीन एक संकल्पना आहे की तुम्ही ती मांडू शकता आणि जनतेला काय संदेश देणार आहे आपण?
जनतेला अपेक्षित नसतील इतकं सुंदर विजन आमच्या डोळ्यासमोर आहे की प्रभागातला जो विकास करताना कधीही विचारही केला नसेल अशा पद्धतीचं काम या वार्डात, या शहरात आपण आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. तसेच प्रभागातून एकदा विश्वास जनतेने दाखवल्यानंतर मी नगरसेवक नसतानाही काम केलेलं आहे, पण एकदा नगरसेवक झाल्यानंतर माझ्यावर जी जबाबदारी असेल ती जबाबदारी 100% पार पाडण्याची माझी तयारी असेल. पण लोकांना अपेक्षित नगरसेवक जो असेल हक्काचा, 24 तास दरवाजे उघडे असतील की केव्हाही आला माणूस तर काम झालं पाहिजे. वार्डात कुठलीही समस्या येता कामा नये, लाईटाची समस्या असो, गटारीची असो किंवा पाण्यासंदर्भात असो, रस्त्यासंदर्भात असो, या सर्व समस्या पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी माझी असेल. मी पूर्ण विश्वासाने शब्द देतो नागरिकांना प्रभाग 1 मधल्या की आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही, आपला सेवक म्हणून मी काम करेल, एवढं मी बोलतो.
आपण बघितलं असेल की आपण आपल्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांच्या जो कुठल्याही पद्धतीचं नगरसेवक पद नसताना सुद्धा त्यांनी एक स्पष्ट भूमिका मांडली की आपल्याला पद असो किंवा उमेदवारी असेल किंवा नसेल हा पुढचा भाग आहे, पण आमदार साहेबांनी त्यांना पहिलीच उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर आपण नगरसेवक राहूनच काम करू शकतो असं नाहीये, तर आपण जोही दिवस आला त्या दिवसाला ज्याच्या अडचणी असतील त्या अडचणींवर मात करण्यासाठी मी कायमस्वरूपी रात्री असेल पहाट असेल तर एक निष्ठेने काम करतो आणि हाच विश्वास माझ्यावर आमदार जे आहेत पाचोरा भडगावचे किशोर आप्पा पाटील, हा विश्वास दाखवूनच त्यांनी माझी पहिली उमेदवारी मला जाहीर केली, त्याबद्दल त्यांनी त्यांचा ऋणही व्यक्त केलेला आहे. आपण अशाच ताज्या आणि घडामोडींवर आपण निश्चित पाहत राहा सत्य पे सत्ता, थोडक्यात पण महत्त्वाचं. नमस्कार.